महाराष्ट्र आणि मध्यप्रदेश राज्याच्या सीमेवर असलेल्या बाघनदी येथील कोरणी घाटावर श्री विठ्ठल रुक्मिणी ट्रस्टच्या वतीने माँ गंगाच्या महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी एकवीसशे दिवे लावून माँ गंगेची महाआरती करण्यात आली असून मध्यप्रदेश राज्याच्या बालाघाट जिल्ह्यातील खासदार भारती पारधी, राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या वर्षा पटेल, विठ्ठल रुक्मिणी ट्रस्टचे सचिव केतन तुरकर यांच्यासह हजारो भाविक उपस्थित होते. गेल्या तीन वर्षापासून या महाआरतीचे आयोजन करण्यात आले असून या खासदार भारती पारधी आणि वर्षा पटेल यांनी या ठिकाणी पूजा केल्यावर सांगितले की वाराणसीमध्ये पूजा केल्याची भावना या ठिकाणी व्यक्त केली.
गंगा आरती में आपने भी यहाँ सहभाग लिया है.
आ, सबसे पहले तो कार्तिक पूर्णिमा की ढेर सारी शुभेच्छा मेरे ज़िले वासियों को, वर्षाबेन पटेल और प्रफुल्ल भाई पटेल की तरफ से और राजेंद्र जी जैन की तरफ से भी. आ, राजेंद्र जी जैन और प्रफुल्ल भाई जी पटेल कहीं व्यस्त हैं, इसी के चलते मैं यहाँ पर श्रद्धालुओं को मिलने और मैया गंगा से प्रार्थना करने और मैया गंगा के दर्शन करने यहाँ आई हूँ. और सही में मुझे अनुभव हुआ कि मैं वाराणसी में बैठी हूँ. वाराणसी की गंगा आरती भी मैंने देखी है. भाई जी के साथ एक बार मौका मिला था कि मुख्य यजमान के रूप में हम वहाँ गंगा आरती के लिए गए थे. मगर आज जो भी हमारे युवा साथी केतन तुरकर ने जो यहाँ आज तीसरा साल है और खूब मेहनत करके जो ये कार्यक्रम का आयोजन किया गया है, जो हमारी हिंदू संस्कृति में है कि पानी भी पूजनीय है और जैसे मैंने बोला कि पानी को भी स्वच्छ रखने का काम भी हम ही कर सकते हैं. आज बहुत अधिक मात्रा में श्रद्धालु आए, पूरे श्रद्धालुओं को मेरे तरफ से कार्तिक की ढेर सारी शुभेच्छा और ऐसा कार्यक्रम का आयोजन हर साल होता रहे, यही ईश्वर से प्रार्थना. जय गंगे मैया.
तर पुढील काळात यापेक्षाही भव्य दिव्य अशी महाआरती करणार असल्याचे आयोजक केतन तुरकर यांनी सांगितले.
काय सांगाल, किती वर्षापासून आपण या ठिकाणी गंगा आरती करतात?
गेल्या दोन वर्षापासून आपण विठ्ठल रुक्मिणी ट्रस्टच्या मार्फत हे गंगा आरती करून राहिलो. यावर्षी तिसरा वर्ष हे होता.
कोण आले होते या ठिकाणी आज गंगा आरतीला प्रमुख पाहुणे?
या गंगा आरती करिता आज विशेषतः बालाघाट सिवनीचे सांसद भारती पारधी मॅडम हे आले होते आणि गोंदिया जिल्ह्याची ज्यांच्यामुळे ओळख आहे असे प्रफुल्ल पटेल साहेब यांची धर्मपत्नी वर्षाताई पटेल हे आले होते. हे दोन प्रमुख अतिथी म्हणून या गंगा आरतीला आलेले होते.
या ठिकाणी काय काय कार्यक्रम आयोजित केले जातात त्या कार्तिक पौर्णिमेनिमित्त?
कार्तिक पौर्णिमा निमित्त गेल्या बत्तीस वर्षापासून एकतीस वर्षापासून हे मेला आयोजन कर केल्या जातात. सकाळी हरी कीर्तन पाठ करून सकाळी सहा वाजतापासून हे मेल्याचे शुभारंभ होते. अकरा वाजता हे मेल्याचे पूर्ण या क्षेत्राचे सरपंच महोदय यांच्यामार्फत उद्घाटन होते. नंतर गायत्री परिवार मार्फत दिवसभर हवन पूजनचा कार्यक्रम असतो आणि संध्याकाळी सात वाजता हे गंगा आरतीचे आयोजन असतो. नंतर याच्यानंतर आठ वाजता मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या दोन्ही प्रदेशचे येणारे साहिरांची जंगी मुकाबला असते आणि उद्या दुसऱ्या दिवशी दोन्ही स्टेटमधून मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राची दंड्यार येतात आणि त्यामध्ये जंगी मुकाबला होतात. असे दोन दिवस आणि दोन रात्र सतत हे मेळा चालतो.
तर कोरणी घाटावर आयोजित गंगा आरतीचा लाभ घेण्यासाठी मध्यप्रदेश राज्यासह महाराष्ट्र राज्यातील हजारो भाविकांनी या ठिकाणी हजेरी लावत गंगा आरतीचा लाभ घेतला. Sunil Kawade, the sting operation news, Gondia.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.